Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस. आज ज्या महत्त्वाच्या देशात विदेशातील ज्या घडामोडी झाल्या त्याच्याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. आज जो अमेरिकेने वेगवेगळ्या देशांसाठी लावलेला टेरिफ, टेरिफ म्हणजे जेव्हा आपण आयात किंवा निर्यात करतो त्याच्यावरती जो टॅक्स लागतो त्याला म्हणतात टेरिफ. टेरिफ म्हणजे कधी आपल्याला जर आपण बाहेरची वस्तू आणायची असेल तर त्यावेळेस आपला आतापर्यंतचा कर साठ पर्सेंट शंभर होता, कधी दीडशे होता, तर तो कमी कमी करत आता अमेरिकेच्या दबावाखाली तो फक्त तीस पर्सेंटपर्यंत राहिलेला आहे. याचाच अर्थ की तुम्ही अमेरिकेच्या वस्तू जास्तीत जास्त इम्पोर्ट करा असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याच्यामुळे निश्चितच आपल्या देशातलं जे काही निर्यातीपासून होणारं उत्पन्न हे अत्यंत कमी होते आणि हे बाब सर्वांना समजणारी बाब आहे. म्हणजे अमेरिकेचा दादागिरी किती आहे आणि अनेक देशांना त्यांनी ज्या पद्धतीचे टेरिफचे निर्बंध लावलेले आहेत त्याच्यामुळे सर्वच्या सर्व जगात सर्व देश फार अस्वस्थ झालेले आहेत, स्पेशली चायना. आणि या सर्वांनी काहीतरी एक मोठी डोनाल्ड ट्रम्पच्या विरोधामध्ये खतखती भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे आणि त्यांनी जे ब्रिक्स जे कम्युनिटी जे देश आहेत आपले, स्पेशली रशियानी त्यांना रशिया आणि चायनानी इंटरफेअर करून त्यांनी सांगितलं की आता आम्हाला डॉलर काही हे नाही, आम्ही वेगळी करन्सी काढू. आणि त्याच्यामुळे अमेरिकेला मोठ्या प्रमाणामध्ये जे फुकटात पैसे मिळत असतात त्याला प्रतिबंध लागणार आहे. त्याच्यावरती त्यांनी ते फार चिडून गेलेत आणि कारण अमेरिकेची इकॉनॉमी जर तशी ढासळली तर त्याच्यामुळे निश्चितच तिथल्या लोकांना मोठा नुकसान होईल. त्याच्यामुळे ते ब्रिक देशातील सर्व लोकांना धडा शिकवायच्या मागे लागलेले आहे. त्याच्यामध्ये भारताने सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला होता, परंतु भारताने नंतर सांगितलं की आम्ही बुवा त्याच्यातून मागे होतो. मला कळत नाही की ज्या पद्धतीने भारतासारखा स्वतंत्र देश आणि त्यांनी असं का करावं ते आता देशालाच माहिती असेल किंवा आमच्या पंतप्रधानाला माहिती असेल किंवा आर एस एसला माहिती असेल, त्याच्याशिवाय दुसरं कोणाला माहिती नसेल. पंतप्रधानाही मानायची माहिती असण्याची बाब नाही, कारण त्यांना काही फारसं समजत नाही त्याच्यामधलं. आणि आर एस एस ज्या पद्धतीचा प्रपोगंडा आणि अजेंडा फिक्स करतो त्यांना इम्प्लिमेंटेशन एक्झिक्युशन मात्र मोदी आणि शहा करत असतात. त्याच्यामुळे जो काही जो आहे तर तो सर्वच्या सर्व प्रभाव इथे आपला देश जो चालवत आहे तो आर एस एस चालवत असल्याची बाब तुम्हा सर्व लोकांना काही नवीन नाही सांगण्याची गरज नाही आहे. एक आंतरराष्ट्रीय लेवलवरती ज्या पद्धतीचं इलिगल इमिग्रंट्स म्हणजे जे म्हणजे साधारण मोडमध्ये जे राहत नव्हते अमेरिकेमध्ये, त्या सर्व लोकांना परत पाठवण्याची जी प्रक्रिया सुरू झालेली आहे अनेक देशामध्ये, आता आपल्या देशाचा नंबर तिसरा लागतो, परंतु त्या सर्वच्या सर्व यांच्यावरती आज ज्या पद्धतीने पकड धरपकड सुरू केलेली आहे, तर ब्रिटननी सुद्धा त्यांचंच अनुकरण केलेलं आहे. मला आठवते की मागच्या वेळेस आम्ही ब्रिटनला असताना तिथे मोठ्या प्रमाणात माणुसकीच्या याच्याखाली त्यांनी सांगितले की त्यांचे पासपोर्ट नाही, काय नाही, ते सांगत नाही कुठे, तर त्यांच्या जेलमध्ये तरी ठेवून काय करणार म्हणून त्यांना एका वेगळ्या ठिकाणी त्यांना नेण्याची संपूर्ण सोय केलेली होती आणि त्याच्यासाठी ते गव्हर्नमेंटसुद्धा पडलेलं होतं. परंतु आता अमेरिकेचा जो पवित्रा पाहून ब्रिटननाही असं वाटलं की ज्या ज्या देशात हे जे लोक बाहेरून इमिग्रंट आलेले त्या त्या सर्व लोकांना बाहेर काढण्याची आज वेळ आलेली आहे. कारण त्याच्यामुळे टॅक्स पेअरचा मोठा पैसा ते तिथे त्यांच्या खर्चा त्यांच्यावर खर्च करतात. जेलमध्ये जरी असले तरी त्यांना टॅक्स पेअरचाच पैशावरती ते जेलमध्ये असतात, त्यांचा सर्व हे होत असते. त्याच्यामुळे अमेरिका आणि या देशातनी फार मोठ्या प्रमाणामध्ये मोठी एक गळचेपी झालेली आहे. पण मला असं वाटतं की याच्यापूर्वीसुद्धा जगात मी मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे की अनेकदा असं झालेलं आहे. या जगाच्या इतिहासामध्ये अनेक लोक एका देशातून दुसऱ्या देशामध्ये मायग्रेट झाले. एका ह्याच्यातून आता जसं वेस्ट बेंगॉलमधनं जे बांगलादेशी आमच्याकडे मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते मायग्रेट होत असतात. आता भारतातही अनेक ते एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये जाताना आपण पाहतो आहोत आणि तिथे मोठ्या प्रमाणात स्थायी होतात. आता हा सर्व प्रकार हा अनेक वर्षापासून सुरू असतो आणि याला कोणी थांबवणार नाही किंवा त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना आता जे इंडस्ट्रीज आहे तिथल्या इंडस्ट्रीमधनं जो हा लेबर, स्वस्त लेबर होता तो जर विड्रॉ झाला तर निश्चितच त्या देशामध्ये काम करणारे चांगले स्किल्ड लोक सापडणार नाही का आणि एवढे स्वस्त सापडणार नाही. त्याच्यामुळे त्याचे परिणाम वेगवेगळ्या पद्धतीने होतील. आणि दुसरं म्हणजे ते जरी इलिगल इमिग्रंट होते परंतु ते कोणाच्या नोकऱ्या हिसकणारे काही नव्हते. एक दोन ठिकाणी क्राईममध्ये सापडले गेलेले असतील, पण याचा अर्थ असा नव्हे की ते संपूर्ण ते तिथे क्राईम करायला गेलेले होते. ते निश्चितच आपल्या भविष्याला, उज्ज्वल भविष्यासाठी तिथे गेले. त्याच्यामुळे त्यांच्यावरती अशी जी परिस्थिती आली आणि कोणालाही स्वाभाविक माणसाला असं वाटते की आपलं जीवन चांगलं व्हावं, संपन्न व्हावं, आमचे मुलंबाळ चांगल्या ठिकाणी शिकावे आणि त्याच्यामुळे तो आपल्या धडपडीत असतो आणि शेवटी मग कुठे ना कुठेतरी त्याला अशा पद्धतीचा सामना फेस करावा लागतो. जाताना अनेक लोक मृत्युमुखी पडले, वेगवेगळ्या याच्यामध्ये अनेक लोक जेलमध्ये गेले. फार विचित्र विचित्र पद्धतीने त्यांना फेस करावं लागते आणि तिथे जाऊन तरी कोणतं काम करतात, कुठेतरी पेट्रोल पंपावरती किंवा एका हॉटेलमध्ये किंवा अजून कुठेतरी असे छोटे मोठे कामं वगैरे ते करत असतात. त्याच्यामुळे आज तिथल्या लोकांचाही विड्रॉ होईल आणि अशा पद्धतीची डोनाल्ड ट्रम्पची जी भूमिका आहे ती निश्चितच चांगली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व लोकांनी ज्या पद्धतीने जसं आता त्यांच्या देशातनं काय इश्यू आहे ते त्यांना जास्त माहिती आहे. चला तर दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊया. आज दिनांक मंगळवार, आज दिनांक अकरा फेब्रुवारी मंगळवार आणि आज इंडिया आघाडी अबाधित राहणार अबाधित राहणार काँग्रेस खासदार विजय राजीव शुक्ला यांचा विश्वास.
ज्या पद्धतीने आता इथे दिल्ली इथे ज्या इलेक्शन झाले आणि आम आदमी पार्टी आणि काँग्रेसमध्ये जी तफावत निर्माण झाली, म्हणून त्यांनी सांगितलं की आता वरती आमचा काही उपयोग होणार नाही आणि आमचं पुन्हा अलायन्स राहीलच, कारण आज त्याची गरज आहे. आदिवासींना कोया पुणे महोत्सव प्रारंभ झालेला आहे. तिथली एक छोटीशी बातमी आज आम्ही घेतलेली आहे. दरवर्षी गोंदिया इथे हा मोठा कार्यक्रम घडत असतो. इस्रायलच्या गाझातून माघार, हळूहळू ज्या इस्रायल आणि गाझामधलं जे युद्ध होतं ते थांबवलं आणि डोनाल्ड ट्रम्पच्या याच्यामुळे ते सर्वच्या सर्व सैन्य आता इस्रायलमधून, गाझामधून इस्रायलचं सैन्य परत दिल्याची बातमी. जगातले सर्वात मोठे ट्रॅफिक जाम प्रयागराजमध्ये ज्या पद्धतीने कुंभमेळामध्ये लाखो लोक आले होते आणि त्याच्यामुळे जर ट्रॅफिक जाम झालं ते जगातील सर्वात मोठं होतं असल्याचं बोलल्या जाते. आधारसाठी एकशे तीस कोटी डॉलर्स वाया घालवले, जे की आम्हाला फार स्वस्त ह्याच्यात होऊ शकले असते, परंतु एवढी मोठी महागाडी आम्ही हे घेतली आणि आमचा पैसा पूर्ण वाया गेल्याचं आहे. एम पी एस सीच्या शेकडो विद्यार्थ्यांना मुंबईमध्ये आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. ज्या पद्धतीने दरवेळेस परीक्षा घेत असतात आणि कोर्टाच्या ह्याच्यामध्ये निकाल लागत नाही, निकाल लागूनही परीक्षा पास होऊनही लोकांना त्याचं पत्र मिळत नाही आहे, त्याच्यामध्ये रुजू होत नाही, अशा पद्धतीची बातमी आहे. प्राध्यापक भरती प्रस्तावावरती जवळपास बारा हजार पोस्ट, बारा हजार पाचशे सत्तावीस जागा रिक्त असल्याची बातमी आहे. अत्यंत भयानक आणि फार चिंताजनक आहे. इन्फोसिसमध्ये काल चारशे कर्मचाऱ्यांना काढण्याचं एक हे झालं होतं, कर्नाटकाची बातमी होती. त्याच्यासाठी त्यांनी कारण असं दिलं होतं की त्यांनी अजूनपर्यंत जी परीक्षा असते ती पूर्णपणे ते क्लिअर केलेली नाही, त्याच्यामुळे हे झालेलं आहे. अत्यंत दुखनीय बाब, पण सरकारने त्याच्याकडे लक्ष घातल्याचं घालण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. आज अकरी एकवीस महिन्याच्या हिंसाचारानंतर मणिपूरच्या मुख्यमंत्र्याचा तडापा तडपातडपी राजीनामा, त्यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव आला होता आणि त्याच्यामध्ये स्वतःचेच त्यांचे आमदार तिथे नसल्यामुळे त्यांच्यासमोर दुसरा उपाय नव्हता आणि केंद्र सरकारने त्याला ताबडतोब त्याला त्याचा राजीनामा स्वीकारला. आता बघूया पुढे काय होते. तुझी पत्नी खूप सुंदर आहे, तुझी वीज कमी करायची असेल तर तुझ्या पती पत्नीला माझ्याकडे घेऊन ये. कनिष्ठ अभियंता एक लखनौची बाब आहे. अशा घटना अनेक ठिकाणी होताना आपण पाहतो आहोत. संपादकीयमध्ये दिल्ली विधानसभा विजय आणि पराभव याच्यातला एक समीक्षा करणारा केजरीवालांचा उदय आणि कशा पद्धतीचा तिथे सर्व कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल समीक्षा आहे. आजचं तिथे टायटल आहे आमचं, सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमी विजय मिळवतात. आज राहुल सोलापूरकर तोंडाला भटशाहीच्या हागंदारीचा वास येतोय अशा पद्धतीचा दत्तकुमार खंडागळे यांचा हा लेख की अजूनही त्यांनी भटशाहीच्या जगातच असल्यासारखं ते वक्तव्य आहे. त्याच्याच खाली आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कुंभमेळा याच्यावरती नागपूरमध्ये एक बी जे पीचा राष्ट्रीय मंत्री श्रावणराज म्हणत होता की आज जर बाबासाहेब जिवंत असते त्यांनी कुंभरा कुंभाला भेट दिली असती, कुंभमेळ्यात गेले असते. हे अत्यंत पुरुषोत्तम भिसेकर यांची खरडपट्टी काढली की अशा पद्धतीचे घाणेरडे उच्चार करू नये. उत्तरा मंददाता हिच्यावरती एक सुंदरशी कवी एक स्टोरी बुद्धकालीन बौद्ध वृक्ष बौद्ध वृक्षाची पाने याच्या अंतर्गत अशोक बोंदाळे यांचं लिखाण अत्यंत सुंदर कथा आहे, वाचायला तुम्हाला आवडेल. आज त्याच्याच बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श यशस्वी जीवनाची समीकरणे, आज तुम्हाला त्याची गरज आहे. आज आमचे मित्र डॉक्टर भाऊ वासनिक यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. आज पान तीनवरती बघूया, ज्ञान हेच खरे संपत्तीचा खजिना आहे. विषम त्याच्या खाली आज आमची महत्त्वाची विषमतेचे डोहाळे लागणाऱ्यासाठी एक उत्तम तुकाराम माने यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या पद्धतीने अजूनपर्यंत आज आम्हाला हजारो वर्षापासून आदिवासी मानवी जीवनाचा जो उत्क हे उठाव असायला पाहिजे होता किंवा ज्या पद्धतीने त्यांच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे होती ती मात्र झालेली नाही. त्याच्यासाठी अनेक कारण मीमांसा याच्यात हे केलेली आहे. अनंतयान याच्याखाली अनंत खेळकर यांचा एक छोटासा लेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हातोडा, डॉक्टर बाबासाहेब यांचा आज सुरेश घाटे यांचा लेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी दशेपासूनच किती हे होते आणि त्यावेळेस मग गायकवाड सयाजीराव गायकवाड त्यांनी शिष्यवृत्ती देऊन त्यांनी ज्या पद्धतीने त्याच्या त्यांना घडवण्याचा सर्वांनी प्रयत्न केला त्याचाच आज सर्व फळ आम्ही भोगतो आहोत. बुद्धाच्या अस्थिदर्शनाचे धन्य झालेले आहे. ना दीक्षाभूमी इथे बुद्ध बुद्धाच्या अस्तित्व आल्या होत्या, त्याच्यामुळे हजारो लोक तिथे त्यांनी त्यांचं दर्शन घेतले. आज देवराव बांदकर यांचा एक सुंदरसा लेख, आज बौद्ध धर्मामध्ये पाच विद्या म्हणजे शब्दविद्या, अध्यायविद्या, चिकित्साविद्या, हेतुविद्या व शिलापस्ता विद्या याच्यावरती सविस्तर माहिती देणारा लेख, सत्य असत्य. आज पान चारवरती बघूया, पोलीस प्र प्रशिक्षणाचा उत्तर नागपुरामध्ये जनता दरबार, त्यांच्या सर्व समस्या समजावून घेण्यासाठी रमाईची जयंती भाचीच्या उपस्थित साजरी झाली नागपूरला. तिची भाची तिथे होती, धोत्रे नावाची शुभांगी धोत्रे. आज विविध संघटनाकडनं माता रमाईला जयंतीनिमित्त सर्वांनी साजरी केली, त्याच्यावरती अनेक लोक आहे. बार्टीमध्ये काव्य आणि गीतांच्या माध्यमातून माता रमाईला अभिवादन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी चौकात झालेली आहे. बी बी एम एस समूह बेसा, इंदिरा बुद्ध विहार, चंद्रमणी गार्डन गार्डन, भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई उंटखाना, भीमोदय बुद्ध विहार विश्वकर्मानगर, भारतीय बुद्ध महासंघ व बोधी मित्र परिवार बुद्ध विहार, संबोधी बुद्ध विहार, रमाई बुद्ध विहार उंटखाना. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला नेहमीप्रमाणे आजही विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना तुम्ही पी डी एफ आणि पाठवलं पाहिजे, जेणेकरून तथागत भगवान बुद्ध, बाबासाहेब फुले फुले शाहूंचे विचार सर्व घरोघरी पोहोचतील अशी मी आशा करतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.